Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. उसाला योग्य दर मिळावा यासाठी वाळवा तालुक्यात आंदोलनाची ठिणगी पडली आहे. उसाला पहिली उचल किमान चार हजार रुपये प्रति टन मिळावी यासाठी बळीराजा शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. यावेळी आक्रमक झालेल्या बळीराजा शेतकरी संघटनेने उसाची वाहने अडवून रास्ता रोको केलाय. बळीराजा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष गणेश शेवाळे यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. उसाला पहिली उचल किमान चार हजार रुपये प्रति टन द्यावी, अन्यथा रस्त्यावर एकही वाहन फिरू दिले जाणार नाही, असा इशारा बळीराजा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष गणेश शेवाळे यांनी दिला आहे. दरम्यान प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करत वाहतूक सुरळीत केली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या या आंदोलनामुळे ऊस दरवाढीचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आला आहे. या आंदोलनादरम्यान विकास पाटील, मदन पाटील, प्रवीण फल्ले, गणेश शेवाळे आणि शहाजी पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनाच्या वेळी कृष्णा साखर कारखान्याचे प्रशासन घटनास्थळी पोहोचले असता परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले.
या ठिकाणी उसाला चार हजार रुपये दर पाहिजे म्हणून बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता या ठिकाणी सर्व शंभर दोनशे ट्रॅक्टर या ठिकाणी बघू शकता थांबले आणि हे ट्रॅक्टर एक तारखेला गाड्या चालू आहे तरी हावऱ्यासारखा चोरून ऊस न्यायचा चालू आहे. त्यामुळं आम्ही बळीराजाने रस्ता रोको केलेला आहे आणि लवकरच उसाला चार हजार रुपये दर मिळणार आहे. एक तारखेला सर्व महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे, उसाला तोड घेऊ नका. उसाला चार हजार रुपये पहिली उचल बळीराजा शेतकरी संघटना घेणार आहे. आम्ही आता सर्व ट्रॅक्टरांना इथं आता सूचना देऊन सोडलंय. ठिकाणी बघू शकता उसाचे लाईन सर्व निघालेले आहे आणि आयुक्ताचा, साखर आयुक्ताचा नियम आहे की एक तारखेला कारखाना चालू करा, पण इथं काही काही कारखानदार चोरून ऊस विकतात, चोऱ्या करून ऊसाची तोड चालू आहे. तरी मी शेतकरी संघटना, सर्व शेतकरी संघटना, बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने विनंती करतोय की ही ऊसाची तोड थांबवावी आणि ऊसाला पहिली उचल चार हजार रुपये मिळावी. आणि हे ट्रॅक्टर जे आहे ते निघालेले सातारा सांगलीच्या बाउंड्रीवर बळीराजा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी थांबवले होते. काय काय भये पुलाव ट्रॅक्टर जेव्हा सोडल्या, काय काय ना समजून सांगितलंय, एक तारखेपासून ऊसाची तोड घेऊ नका, चार हजार रुपये पहिली उचल मिळणार आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.